फुलंब्री पोलीस ठाणे हद्दीतील समृद्धी महामार्गावर पोलिसांनी गुटख्याने भरलेला आयशर पकडला. याबाबत सविस्तर वृत्त असे की फुलंब्री पोलीस ठाणे हद्दीतील समृद्धी महामार्गावर कृष्णापूरवाडी गावाच्या बोगद्याजवळ पोखरी टनेलजवळ पेट्रोलिंग करत असताना एक आयशर ट्रक सुसाट वेगाने अनेक वाहनांना धक्के देत समृद्धी महामार्गावरून जात आहे व काही लोक त्या आयशर ट्रकचा पाठलाग करतायत अशी माहिती मिळाली असता सांगितलेल्या क्रमांकाचे आयशर क्रमांक एम एच वीस जी सी तेवीस पंच्याऐंशी सुसाट वेगाने नागपूरकडून येताना दिसला असता हायवे पोलिसांनी आयशर ट्रक थांबवला व त्याच्या चालकाला विचारपूस केली असता चालक अरेरावी करत असल्यानं फुलंब्री पोलिसांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं व सदर आयशर ट्रकची पाहणी केली असता त्यात गुटखा असल्याचं दिसून आलं. त्यानंतर हा आयशर ट्रक फुलंब्री पोलीस ठाण्यात आणून लावले व पूर्ण ट्रक तपासून पाहिले असता त्यात मस्तानी प्रीमियम चेनिंग व बाजीराव पान मसाला एकूण पंच्याहत्तर गुटख्यांचे पांढऱ्या रंगाच्या गोण्या किंमत त्रेसष्ट लाख शहाण्णव हजार तीनशे तीस रुपयांचे गुटखा भरलेले आढळून आले. तसेच वीस लाख रुपये किमतीचा जुना आयशर ट्रक असा एकूण त्र्याऐंशी लाख शहाण्णव हजार तीनशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई हायवे पोलीस व फुलंब्री पोलिसांनी एकत्रित करून अंबादास अर्जुन मढीकर वय तेहतीस वर्ष राहणार वाळूज तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर याच्या ताब्यातून हा प्रतिबंधित सुगंधी पान मसाला व आयशर वाहन जप्त करून कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. थेट छत्रपती संभाजीनगरवरून फोन लाईनवरून जोडले गेले आहेत आमचे प्रतिनिधी अमोल काळे. अमोल, काय सांगशील, कशी ही कारवाई करण्यात आली आहे?
छत्रपती संभाजीनगरमधील ही सर्वात मोठी कारवाई म्हणावं लागेल. समृद्धी महामार्गावर गुटख्यानेच भरलेला आयशर पकडला. महामार्ग व फुलंब्री पोलिसांची ही संयुक्त कारवाई. फुलंब्री पोलीस स्टेशन हद्दीतील समृद्धी महामार्गावर पोलिसांनी गुटख्याने भरलेला आयशर पकडला. याबाबत सविस्तर वृत्त असे की फुलंब्री पोलीस स्टेशन हद्दीतील समृद्धी महामार्गावर कृष्णपूरवाडी गावच्या बोगद्याजवळ पेट्रोलिंग करत असताना एक आयशर ट्रक सुसाट वेगाने अनेक वाहनांना धक्के देत समृद्धी महामार्गावरून जात होता व काही लोक त्या आयशरचा ट्रकचा पाठलाग करत असत. मिळालेली माहिती अशी की क्रमांक एम एच वीस सी जी तेवीस पंच्याऐंशी सुसाट वेगाने जात असलेला हा आयशर पोलिसांनी थांबवला व चालकाला विचारपूस केली असता चालकच ऐरेवेरेची भाषा करत होता. त्यावेळेस फुलंब्री पोलिसांना त्या ठिकाणी बोलवण्यात आले व सदर आयशर ट्रकची पाहणी केली असता त्यात गुटखा असल्याचे दिसून आलं. त्यानंतर हा आयशर ट्रक फुलंब्री पोलीस ठाण्यात आणून लावले व पूर्ण ट्रक तपासून पाहिले असता त्यात मस्तानी प्रीमियम चेंजिंग व बाजीराव पान मसाला एकूण पंच्याहत्तर गुटख्याचे पांढऱ्या रंगाच्या गोण्या किमतीत त्रेसष्ट लाख शहाण्णव हजार तीनशे तीस रुपयांचा गुटखा भरलेला आढळून आला. तसेच वीस लाख रुपयां किमतीचे जुना आयशर ट्रक असा एकूण त्र्याऐंशी लाख शहाण्णव हजार तीनशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदरील तपास पोलीस करत आहे.